नमस्कार मंडळी, Star Pravah parivar पुरस्कार 2025 हा सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. या सोहळ्याची सर्वत्र चर्चा रंगलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या सोहळ्याचं पाचवं वर्ष असल्यामुळे या सोहळ्याला दिग्गज कलाकारांनी हजेरी लावली आहे. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ तसेच माधुरी दीक्षित, महेश कोठारे या कलाकारांनी सोहळ्याला हजेरी लावली होती. या सोहळ्याचं प्रक्षेपण टीव्हीवर 16 मार्च रोजी होणार आहे. याचबरोबर आपल्या आवडत्या कलाकारांना कोणते पुरस्कार मिळाले याची उत्सुकता चाहत्यांना निर्माण झाली आहे. या पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी हा पुरस्कार कोणत्या जोडीला मिळालेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी हा पुरस्कार स्टार प्रवाहवरील मुरंबा या मालिकेतील अक्षय व रमा यांच्या जोडीला मिळाला असल्याचे समजले आहे. नुकताच त्यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भातले फोटो शेअर केले आहे. त्यांनी सोशल मीडियावर काही फोटो शेअर करून ही आनंदाची बातमी आपल्या चाहत्यांना दिली आहे. या पुरस्कार सोहळ्यात 14 मालिकेंचा सहभाग होता. या 14 मालिकेंच्या जोड्यांना मागे टाकून अक्षय व रमा यांनी हा पुरस्कार मिळवलेला आहे. अक्षय व रमा यांना सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी हा पुरस्कार मिळाल्याने सर्व चाहत्यांना खूप आनंद झाला आहे. त्यांनी त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अक्षय व रमा यांना सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी हा पुरस्कार मिळाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, तुमच्या मते सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी हा पुरस्कार कोणत्या जोडीला मिळायला हवा होता हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.